नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा आपण the village family रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत आणि हे रेस्टॉरंट कर्जतला आहे, हायवेपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती. चला तर मग आपण आज परत पुन्हा जेवायला जाऊया त्या हॉटेलमध्ये. कर्जतला जाताना मेन रोडलाच आहे हॉटेल. हा हॉटेलच्या आजूबाजूचा परिसर आहे. आत जाण्यासाठी रोडसुद्धा आता पूर्ण पक्का केलेला आहे. हे कर्जतच्या एकदम आतमध्येच आहे. सूप, प्रथम सूप मागवलेलं आहे. पनीर मटर आहे, काजू मसाला आणि परोठा. जेवण झाल्यावर पुढे बाबा डेअरी फार्ममध्ये आम्ही आलेलो आहोत. इथे प्युअर घीचं सामान मिळतं सर्व.